आपण जनरली विचार करतो की झटपट असं काही बनणारी रेसिपी आहे का, काश आपण ते पटकन बनवून तयार करू शकतो, कुठलीही तयारी न करता आणि हेल्दी असणारं. तर मी आज तुमच्यासोबत क्रिस्पी सुपर मसूर डाळीचा डोसा कसा बनवायचा ही रेसिपी शेअर करणार आहे. ही बनवण्यासाठी नाही आपल्याला डाळ आधी भिजत घालायची आहे, नाही इनो सोडा किंवा रात्रभर ते फर्मेंट होण्यासाठी ठेवण्याची गरज नाही. हे एकदम क्रिस्पी असे डोसे बनवून तयार होतात आणि एकदम सिंपल अशी रेसिपी आहे. त्यासाठी मी या ठिकाणी 1 वाटी मसूर डाळ घेतली आहे, जी की सोल आहे. आता ती आपण छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. 1 वाटी मसूर डाळीमध्ये 7 डोसे बनवून तयार होतात. तुम्ही हे तुम्हाला किती क्वांटिटीत बनवायचे आहेत त्या हिशोबाने डाळ घेऊ शकता. आता आपण या ठिकाणी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. यानंतर या डाळीमध्ये 1 ग्लास पाणी टाकून थोडा वेळ ही 5 मिनिटांसाठी साईडला ठेवून घेणार आहे, जेणेकरून डाळ थोडीशी सॉफ्ट होईल. आता या डाळीमध्ये मी 1 इंच आल्याचा तुकडा टाकला आहे, 1 चमचा जिरं टाकून घेतला आहे आणि हे व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहे. आता यानंतर आपण ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत अद्रक आणि जिऱ्यासोबत, आणि जे डाळीमध्ये पाणी आहे तेच पाणी आपण या ठिकाणी वाटण्यासाठी वापरणार आहोत. या पद्धतीने आपल्याला ही डाळ मिक्सरला छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता राहिलेली सर्वच डाळ मी या ठिकाणी या पद्धतीने वाटून घेणार आहे. डाळ वाटताना डाळ थोडीशी जाडसर राहिली तरी चालेल. मसूरची डाळ वाटण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, पटकन वाटून तयार होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे छान मिक्स करून घेऊ. या ठिकाणी आपलं बॅटर थोडं घट्ट आहे म्हणून मी या ठिकाणी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला कसा डोसा बनवायचा त्यानुसार तुम्ही बॅटर बनवून घेऊ शकता. मी या ठिकाणी अगदी क्रिस्पी रवा डोसासारखा डोसा बनवणार आहे, त्यामुळे मी हे बॅटर अगदी पातळ करून घेतलं. या पद्धतीने मी आधी 1 ग्लास पाणी वापरलं होतं, त्यानंतर मी पुन्हा या ठिकाणी 1 ते 1.5 वाटी पाणी वापरलं आहे. या पद्धतीने बॅटर तयार करून घेतलं आणि 5 मिनिटांसाठी साईडला ठेवून घेतलं. तोपर्यंत आपण या ठिकाणी दह्याचा लसूणवाला रायता तयार करून घेऊ. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. त्यानंतर यामध्ये 1 लसूणचा पूर्ण गाठा, 1 चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून याचं जाडसर मिक्सरला वाटण तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी मी मिक्सरला हे या पद्धतीने जाडसर वाटून घेतलं आहे.
आता हे वाटण 2 मिनटं साईडला ठेवून घेऊ आणि दही व्यवस्थित फेटून घेऊ. मी या ठिकाणी 1 वाटी दह्याचा वापर केला आहे आणि दही छान फेटून घेतला आहे. यानंतर गॅसवर एका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल टाकून तेल छान गरम करून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा कांद्याचं बी म्हणजेच कलौंजी आणि पाव चमचा हिंग टाकून हे छान परतून घेतलं. यानंतर यामध्ये हिरवी मिरची टाकून ही देखील छान परतून घेणार आहे. हिरवी मिरची परतताना ती व्यवस्थित छान परतून घ्यायची आहे, नाहीतर हिरवी मिरची बाधते. या ठिकाणी आपली लसूण आणि हिरवी मिरची छान परतली गेली आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून हे छान पुन्हा थोडा वेळ परतून घेऊ. यानंतर यामध्ये फेटलेलं दही टाकून घेऊ. दही टाकण्याआधी आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे, नाही तर दही फाटू शकते. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम पुन्हा ऑन करायची गरज नाही. हे छान असंच व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हा रायता बनवण्यासाठी आपल्याला दही खूप आंबट घ्यायचं नाही आहे, मीडियम आंबट आपल्याला दही या ठिकाणी वापरायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊ. या ठिकाणी आपला लसूण मिरचीचा रायता तयार आहे. तुम्ही हा राईससोबत, चपातीसोबत, पुरीसोबत किंवा मग डोशासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते याची टेस्ट. या डोस्यासोबत याचं कॉम्बिनेशन खूप छान लागते. तुम्ही एक वेळ नक्की करून बघा. यानंतर डोसे बनवण्यासाठी मी तवा गॅसवर गरम करून घेणार आहे आणि त्याला व्यवस्थित छान असं तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यानंतर तवा छान गरम करून घेणार आहे आणि त्यानंतरच त्यावर बॅटर टाकणार आहे, जेणेकरून आपल्या डोस्याला छान जाळी उमटेल. आता तव्यावर बॅटर टाकण्याआधी वाटीने हे असं छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच बॅटर तव्यावर टाकून घ्यायचं. या पद्धतीने मी बॅटर तव्यावर सोडून घेणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, तवा आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि बॅटर तव्यावर टाकण्याआधी ते एक वेळ छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान थोडंसं वरून कोरडं झालं की यावर तेल लावून घेऊ. शक्यतोवर अशा पद्धतीचे डोसे उलटत नाहीत, तरीही मी तुम्हाला एक डोसा या ठिकाणी उलटवून दाखवते. या पद्धतीचे डोसे बनवताना ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, नाही तर ते उलटताना तुटतात.
या ठिकाणी आपला सुपर क्रिस्पी डोसा तयार आहे. आता हा एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला परत डोसा बनवून दाखवते. जसं आधीच्या पद्धतीत मी बॅटर टाकून घेतलं त्याच पद्धतीने पुन्हा बॅटर टाकून यावेळेस डोसा न पलटता एक साईडने होऊ दिला आणि क्रिस्पी डोसा पुन्हा एक तयार आहे. हा देखील मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता किती झटपट आणि क्रिस्पी हे डोसे बनवून तयार होतात. मी या ठिकाणी काहीसुद्धा वापरलं नाही, अगदी ग्लूटन फ्री डोसे बनवून तयार आहेत. तो पण इन्स्टंट डोसा आणि खायला हेल्दीसुद्धा. या ठिकाणी यासोबत मी आंब्याचं लोणचंसुद्धा सर्व करणार आहे, जे की आंबट गोड आहे, खूप छान लागते खायला. आजची रेसिपी कशी वाटली इन्स्टंट मसूर डाळीचा डोसा हे कमेंट करून मला नक्की कळवा. दिसायलाही खूप छान दिसते, खायला त्यापेक्षाही टेस्टी आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. तुम्ही ही रेसिपी एक वेळ नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही रेसिपी खूप आवडणार आहे आणि खूप झटपट बनवून तयार होते. या पद्धतीचे डोसे बनवताना तुम्हाला फक्त एकाच गोष्टीचं लक्ष द्यायचं आहे, जे की मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे शेकून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.